नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूरच्या बसस्थानकात जाळला जातो दररोज कचरा, प्रवाशांच्या आरोग्याला निर्माण झाला धोका. सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणे आहे गुन्हा, पण कार्यवाही करणार कोण? अहमदपूर बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर दररोज नित्यनियमाने कचरा जाळला जातो. या कचऱ्याच्या धुरामुळे प्रवाशांना त्रास होत आहे, शिवाय पर्यावरणाची हानीही होत आहे. अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणे गुन्हा आहे, परंतु याविरुद्ध कारवाई करणार कोण, असा प्रश्न पर्यावरणप्रेमी नागरिक, बसस्थानकातील प्रवासी करत आहेत. एकीकडे महामंडळाकडून आपले बसस्थानक स्वच्छ बसस्थानक याची मोठ्या प्रमाणात जाहिरात करून बसस्थानक स्वच्छ ठेवण्याचे आवाहन केले जात आहे. त्यासाठी बक्षिसही ठेवण्यात आले आहे, पण हे सर्व पालत्या घागरीवर पाणी आहे. बसस्थानकाच्या मुख्य द्वार परिसरात मुतारीचा वास, घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ते दूर करून प्रवाशांना काही दिवस शिस्तीत वागण्याची सवय लावण्याची जाणीवपूर्वक प्रयत्न महामंडळाला करावे लागणार आहेत. पण एकीकडे स्वच्छ बसस्थानकाचे आवाहन करणाऱ्या महामंडळाकडूनच दररोज कचरा जाळून स्वच्छ बसस्थानकाच्या कल्पनेला हरताळ फासला जात आहे. सर्व काही वरच्यावरी आणि देव बरे करी या म्हणीप्रमाणे कारभार सुरू आहे. या बसस्थानकात दररोज जाळला जाणाऱ्या कचऱ्याला प्रतिबंध व्हावा आणि प्रवाशांच्या आरोग्याची काळजी महामंडळाने घ्यावी, अशी मागणी प्रवाशातून केली जात आहे.